मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं या घर बांधण्यासाठी जागा पाहिजेत, पण पाहिजे तशी मनसोक्त जागा काय कुठं भेटत नाही. आता कुठं जागा सिटीमध्ये समजा पॅक झाले, एवढी लोकसंख्या झाली की जागा शोधत शोधत आयुष्य निघून जाते, पण जागा काय पाहिजे तशी भेटत नाही. तर तुम्हाला जागा पाहिजे असली कुठं प्लॉटिंग प्लॉट तर माझ्याशी संपर्क करा. अशी एक भन्नाट जागा आली बघा, असा चॅनल सोडू नका तुम्ही. इंदापूरमध्ये इंदापूरमध्ये सोलापूर पुणे हायवेला एस टी डेपो पशी सहा गुंठ जागा विकायला आलेली आहे. तर माझ्याकडे त्याचे कागदपत्र आलेत, उतार आलेले, वर्ग एक मधली जागा आहे. जर कोणाला जागा किंवा प्लॉटिंग पाहिजे असलं तर माझे संपर्क करा दिलेल्या स्क्रीनवरती. तुमच्या जवळ, तुमच्याच भागात आणि तुमच्या मनसोक्ती जागा तुम्हाला मी मिळवून देतो. कारण प्लॉटिंगचं आपण करत आहे, तुम्हाला माहित नसेल तर म्हणलं सांगावं आपल्या पब्लिकला. बघा, इंदापूरची जागा, असा चॅनल सोडू नका. जागा आलेले रोड टच सिटीमध्ये.